मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे कन्नड बोर्डाची जी सक्ती बेळगावमध्ये आणि सीमा भागामध्ये करण्यात येत आहे, त्याबद्दल DCना निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्ही कर्नाटकाच्या कायद्याला विरोध का करतो, तर हा भाग कर्नाटकाचा नाही आहे. आम्ही कर्नाटकात राहू इच्छित नाही, याच्यासाठी गेली 67 वर्ष आम्ही आंदोलन केलो आहे. आणि ज्या ज्या वेळेला हा प्रश्न पार्लमेंटमध्ये रेज करण्यात आला आमच्या महाराष्ट्राच्या खासदारांनी, त्या त्या वेळेला केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे की हा प्रश्न सोडवायला पाहिजे, हा प्रश्न दोन्ही मुख्यमंत्र्यांनी बसून सोडवावा, असा त्यांनी प्रत्येक वेळेला उत्तर देताना सांगितलेलं आहे. म्हणजे हा प्रश्न आहे, ही एरिया डिस्प्युटेड आहे, हे केंद्रानं मान्य केलेलं आहे, पण दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या चर्चेतून हा प्रश्न सुटला नाही. म्हणून आंदोलनाने हे सगळे मार्ग थकल्यानंतर महाराष्ट्र सरकार 2004 साली सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं असताना कर्नाटकाचे कायदे हा डिस्प्युटेड एरिया असताना, वादातीत प्रश्न असताना, एखाद्या प्रश्नाबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये केस असताना त्या भागामध्ये कर्नाटक सरकार आपले कायदे अंमलात आणू शकत नाही, ही आमची भूमिका आहे. आणि त्याप्रमाणे जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांनी हे आपलं कायद्याचं अंमलबजावणी करणारं बंद करावं. एकदा हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागला, महाराष्ट्र किंवा कर्नाटक काही असू दे, त्याप्रमाणे त्या त्या राज्याचे कायदे त्या ठिकाणी लागू होतील. परंतु दुर्दैवानं अधिकाऱ्यापेक्षा काही कन्नड संघटना आपल्या मराठी व्यापाऱ्यांना, मराठी संस्थांना त्रास द्यायचा प्रयत्न करायला लागलेत. काही लोक तर त्यांना पोलिसांच्या संरक्षणामध्ये अशा प्रकारचं काम करताना दिसून आलेले आहेत. पण हे बंद करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा त्यांना जशास तसं उत्तर द्यायला मराठी माणूस कमी पडणार नाही, हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. 25 जानेवारीच्या आत या सगळ्या गोष्टी जर झाल्या नाहीत तर 25 जानेवारीनंतर आपण भव्य असा मोर्चा करून या आपल्या आंदोलनाला दिशा देऊ, रस्त्यावर उतरू. आणि त्यावेळेला जर काही अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार हे प्रशासन राहील, एवढं आम्ही या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आणि मराठी माणसानं याच्या पुढं एकत्रित येऊन, संघटित होऊन आपली ताकद या कर्नाटक सरकारला दाखवणं, आपली महाराष्ट्रात जायची इच्छा व्यक्त करणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे या ठिकाणी नमूद मी करू इच्छितो.
आपण पाहतोय की या सीमाभागामध्ये असणाऱ्या मराठी जनतेवरती, मराठी भाषिकांच्यावरती हे काही कन्नड प्रवृत्तीची गुंड आपली दादागिरी दाखवत आहेत की ज्या ठिकाणी मराठी भाषेतील बोर्ड आहेत ते बोर्ड काढावेत आणि त्या ठिकाणी कन्नड बोर्ड लावावेत अशी त्यांनी जबरदस्ती करतायत. मी प्रशासनाला एक विनंती करू इच्छितो तुमच्या माध्यमातून की हा जो प्रश्न आहे हा हा आता कोर्टामध्ये सुरू आहे, तर कोर्ट काय निर्णय देईल त्याच्यावरती नंतर पुढं बघायला येईल. परंतु आता ज्या ठिकाणी आम्हाला जी आपली भाषा जमते, आम्हाला जी आपली भाषा येते, त्या भाषेमध्ये आमचे जे बोर्ड्स आहेत, आमचा व्यवहार आहे, त्याच्यावरती कोणीही गडांतर आणू नये. आणि ज्या कोणी गुंडांनी जे मराठी बोर्ड काढायचं काम त्या ठिकाणी करू पाहत आहे त्यांच्यावरती कडक कारवाई प्रशासनानं, सरकारनं घ्यावी, हीच विनंती मी सरकारला आणि DC साहेबांना करू इच्छितो. जर का या 8-10 दिवसामध्ये जे कोणी मराठी बोर्डांच्यावरती, मराठी भाषेवरती अन्याय करतायत, मराठी बोर्ड फोडायचं काम करतायत, मराठी लोकांच्यावरती अन्याय करतायत, त्यांच्यावरती जर कानूनी कारवाई जर नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला मोठं आंदोलन हाती घेण्यात येईल आणि ते आंदोलन हाती घेतल्यानंतर काही अनुचित प्रकार घडतील तर त्याला प्रशासन आणि हे सरकार जबाबदार राहील, हेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.
कर्नाटक सरकार मराठी माणसावरती मुजोरी करतो, त्या विरोधात हे आज आंदोलनाचं निवेदन द्यायचं इथं आलो होतो. मध्यवर्ती महाएकी समितीच्या आदेशान्वये आज जे जिल्हाधिकारी निवेदन दिलेलं आहे, त्यामुळे आमची अशी मागणी केलेली आहे की आमच्या भागामध्ये, मराठी भागामध्ये मराठी भाषिक राहत असल्यामुळे त्यांनी जे दुकानावरती किंवा उष्टापणावरती बोर्ड आहे ते मराठीमध्ये असणार आहेत आणि त्याला सरकारने विरोध करू नये. आणि त्यांनी जो नवा जो कायदा काढला, कानून काढला असं म्हणतात की 60% कन्नड असलं पाहिजे आणि इतर भाषा 40% म्हटलं पाहिजे, फार चुकीचं आहे आणि हे सरकारने करू नये अशी मागणी करतो. आणि जे बाहेरचे लोक बेळगावमध्ये दंगा करतायत आणि ते बोर्ड काढून कारस्थान करतात, याचा आम्ही खानापूर तालुका समितीनं जाहीर निषेध करतो.